नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी असा मेथीचा पराठा बनवणार आहोत आणि त्यासोबत खमंग अशी शेंगदाण्याची चटणी खायला अप्रतिम लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण ही मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि फक्त त्याच्यामध्ये पानं घेतलेली आहेत, काड्या घेतलेल्या नाहीत. आता आपण ह्या बारीक असं कट करून घेतलेली आहे मेथीची भाजी. आता आपण याच्यामध्ये पुढचे घटक ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी 3 वाट्या गव्हाचं पीठ वापरणार आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. यामुळे पराठे आहेत ते अतिशय छान होतात, चिवट होत नाहीत. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा ओवा घेतलेला, हातावरती क्रश करून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर उतरतो. त्यानंतर जिरंसुद्धा घेतलेला आहे छोटा 1 चमचा. यानंतर आपण हळद घातलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर हे सर्व घातल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण बनवलेलं आहे हे घालणार आहोत. यामुळे याला जी चव आहे ती खूप छान येते. आपण बारीक वाटून घेतल्यामुळे लसूण आणि आलं, त्याचबरोबर हिरवी मिरची, त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सुरुवातीला एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे खूप घट्टही नाही आणि पातळही नाही, तर चपातीपेक्षा थोडंसं आपल्याला हे पीठ जे आहे ते घट्टसर असं मी मळून घेतलेलं आहे. या ठिकाणी पीठ मळल्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल घालून पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. अतिशय मस्त असे हे पराठे तयार होतात. प्रवासामध्ये सुद्धा आपण 3 ते 4 दिवस हे छान असे टिकतात, खाऊ शकतो. तर आता हे पीठ मळून झालेलं आहे. आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये हे ठेवूयात आणि याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनटं हे पीठ आपण भिजण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये 6-7 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण मीठसुद्धा घातलेलं आहे आणि हे आता आपण वाटून घेऊयात. तर या ठिकाणी आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा मस्त खमंग अशी तयार झालेली आहे. हे चटणी आता आपण बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपलं पीठसुद्धा या ठिकाणी छान असं भिजलेलं आहे. आता आपण पराठा करण्यासाठी याचा एक छोटासा उंडा जो आहे तो काढून घेणार आहोत आणि छान हातावरती आपल्याला याचा एक उंडा करून घ्यायचा आहे, मऊ असा. हे पराठे आहेत ते करायला खूप सोपे आहेत आणि खायला तर तेवढेच हेल्दी आहेत, त्याचबरोबर टेस्टीसुद्धा लागतात. आता आपण एक उंडा हा काढून घेतलेला आहे. हे पीठ बाजूला ठेवूया झाकून तोपर्यंत आणि हा लाटून घ्यायचा आहे. लाटण्यासाठी आपण या ठिकाणी पिठाचा वापर करणार आहोत.
आणि पीठ लावून आपल्याला हा मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटताना आपल्याला पातळसर असा लाटायचा आहे. तर मेथीमुळे ह्याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा भेगा पडल्यासारख्या होतात, एकदम प्लेन असा पराठा लाटला जात नाही. जर तुम्हाला अगदी प्लेन हवा असेल तर तुम्ही हा कटसुद्धा करू शकता, म्हणजे छान असा गोलसर आकार याला येईल. परंतु मी जो आहे तो अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. मस्त असा आपला हा पराठा जो आहे तो या ठिकाणी लाटून तयार होत आहे. आपण पातळसर असा हा पराठा लाटणार आहोत, जाड ठेवणार नाही आहे. तर मस्त पातळ असा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे, जेवढा शक्य होईल तेवढा. तर या ठिकाणी पाहू शकता मस्त असा मी पातळसर पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवत सुद्धा आहे की हा कितपत मी पातळ लाटलेला आहे, अगदी पातळ असा मी तयार केलेला आहे. आता या ठिकाणी तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता, याच्यावरती मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हा पराठा याच्यावरती टाकणार आहोत. मस्त असा हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूने छान खमंग असा दाबून भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त दिवस छान टिकतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. आता दोन्ही बाजूने आपण या पराठ्याला तेल लावणार आहोत किंवा तुम्ही याच्याऐवजी तूपसुद्धा लावू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. आणि दोन्ही बाजूने आपण हा मस्त असा खमंग पराठा भाजून घेणार आहोत. त्यामुळे याची चवसुद्धा वाढते आणि टिकायलासुद्धा हा जास्त दिवस टिकतो. म्हणजेच तुम्ही लहान मुलांना नाश्त्यामध्ये सुद्धा देऊ शकता, त्याचबरोबर टिफिनमध्ये सुद्धा हा पराठा देऊ शकता आणि प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. 3 ते 4 दिवस सहज टिकतो. त्यासोबत शेंगदाण्याची चटणी तर खायला अप्रतिम लागतं. तर हा पराठा जो आहे तो पहिला आपला तयार झालेला आहे. आपण एका डिशमध्ये तो काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने सर्व राहिलेले पराठे जे आहेत ते आपण बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता मस्त असे सर्व पराठे आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. सर्व आपण छान असे भाजून घेतलेले आहेत आणि हे पराठे आपण शेंगदाण्याच्या चटणीसोबत म्हणजे प्रवासामध्ये नेण्यासाठी ही चटणी जी आहे ती छान 8 ते 10 दिवस टिकते म्हणून आपण या ठिकाणी आज बनवलेली आहे. तर हा पराठा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला अप्रतिमच लागतो किंवा असाच खाल्ला तरीसुद्धा छान लागतो. आता हा जो पराठा आहे तो बनवायलासुद्धा खूप सोपा आहे आणि खायला तर अप्रतिम लागतो. तर तुम्हाला हा पराठ्याची रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.